सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर की नाही आता संध्याकाळच्या 6 वाजलेले आणि वरची जी टाकी भरायची राहिली होती त्यामध्ये पाणी सोडण्यासाठी मी आलेली आहे. कालच आमच्या घरावरती स्लॅब पडलेला आहे आणि मी आता तुम्हाला दाखवणार आहे किती घरावरती म्हणजे आम्ही ना किती घर वाढवले ते. जुन्या घराला जोडूनच आहे ना आम्ही घर बांधलेले आणि त्यालाच आता मधल्या वगैरे भिंती वगैरे काढायचे. तर चला दाखवते तुम्हाला मी किती स्लॅब टाकलेला आहे आणि किती घर वाढवले ते. टाकीमध्ये ना पाणी भरायला मी पाईप टाकलेली आहे आणि ही जी भिंत आहे ह्या भिंतीपासून आहे ना ती काळे टाकी आहे तिथपर्यंत आमचं जुनं घर आहे आणि त्या पलीकडच्या भिंतीपासून इथपर्यंत म्हणजे ह्या भिंती जे ना पिलर उभा राहायचं आहे त्या भिंतीपर्यंत आहे की नाही जुनं घर आहे, म्हणजे असं चौकोनी घर होतं. आणि आता इकडे आहे की नाही अजून असं एवढं वाढवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये पाणी भरलेलं आहे, स्लॅब पडलेला असल्यामुळे ना पाणी भरलेलं आहे इथं. आणि इकडून आहे ना हे असं वाढवलेलं आहे. आणि इथपर्यंत वाढवलेलं आहे. हे असं आम्ही घर वाढवलेलं आहे. आणि ना पहिला जिना काढलेला आहे आणि हा जिना टाकलेला आहे. हे बघा हा असा जिना टाकलेला आहे. आणि इकडं स्टोअर रूम आहे आणि इकडे किचन आहे. आत्ता जे आहे किचन ते पाठीमागं जाणार आहे. जेवढे ना पाणी भरलेलं आहे की नाही तेवढा आहे ना नवीन स्लॅब टाकलेला आहे. आणि सूर्यास्त बघा किती छान दिसतोय संध्याकाळचा, वारा सुटलेला आहे. संध्याकाळचं शेतातलं वातावरण बघा किती मस्त झालेलं आहे. आमच्या घराच्या कडेने ना चोहोबाजूने अशी शेतीच आहे. आता आहे ना संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि चला मला स्वयंपाक बनवायचा आहे, त्याच्यामुळे ना स्वयंपाक बनवण्यासाठी ना मी आता चाललेली आहे खाली. आज आहे ना ह्यांचा शनिवार आहे आणि शनिवार आहे ना त्यांनी दुपारीच सोडलेलं आहे, त्याच्यामुळं काय जास्त स्वयंपाक नाही आहे. आणि मुलांसाठी फक्त आहे ना मसाले भात बनवायचा आहे, त्यासाठी ना मी हे असे लांब तांदूळ घेतलेले आहेत. कढई ठेवलेली आहे आता भात बनवण्यासाठी आणि कढईमध्ये मी ना तेल ओतून घेतलेले आणि तेल आता तापलेले. आता ह्या तापलेल्या तेलामध्ये ना मी पहिल्यांदा टाकते मोहरी, त्यानंतर हे जिरं, आणि ना आता कांदा टाकून घेतलेला आहे आणि त्याच्याबरोबरच आहे ना ही मिरची टाकून घेते. कढीपत्ता आहे ना, खरं म्हणजे ना मी त्याची पेस्ट बनवलेली आहे. आलं लसूण खोबऱ्याबरोबर ना कढीपत्त्याची पेस्ट बनवलेली आहे, पण फोडणीमध्ये ना मी ही 4-5 पानं टाकलेली आहेत आता कढीपत्त्याची. कांदा आणि मिरची आता भाजलेली आहे आणि मसाले भात बनवते, त्याच्यामुळे मसाले तर टाकले पाहिजेत. त्यामुळे ना मी आता हे खडे मसाले घेतलेले आहेत, ते ह्या ना 4-5 लवंग आहेत त्या टाकून देते. त्यानंतर ही मिरं आहेत ते टाकलेले आहेत मी. नंतर हा दालचिनीचा तुकडा, हे चक्री फूल आणि हे तमालपत्रे ते टाकते. हे सगळे मसाले आहेत ना तेलामध्येच भाजून घेतले ना म्हणजे भाताचा आहे ना वासही छान येतो, त्यामुळे मी हे सगळे तेलामध्येच टाकलेली आहे. आणि ना मी हा वेलदोडा घेतलेला आहे, पण मी हा अख्खा सगळा वेलदोडा नाही टाकणार, त्यातला ना एक छोटासा बी टाकणार आहे. वेलदोड्याचा वासही ना मसाले भातामध्ये खूप छान लागतो, त्यामुळे तुम्ही वेलदोडा टाकत जावा. ही अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आणि ना एका बटाट्याची ना साल काढून घेतली होती, तो आता बटाटाही टाकलेला आहे. एक आहे ना अर्धा चमचा आहे ना हे लाल तिखट टाकलेले आहे. खरं म्हणजे हिरवी मिरची टाकलेली आहे, पण लाल तिखटामुळे एक नाही कलर छान दिसतो, त्यामुळे अर्धा चमचा लाल तिखट टाकलेले आहे. आणि ना आता हे तांदूळ आहे ना टाकून घेते. आता आहे ना हे थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत ते टाकून घेते. वेलदोड्याचा आहे ना एक छोटासा बी आहे ना मी ह्याच्यामध्ये असा बारीक करून टाकलेला आहे. वेलदोडा आहे ना तुम्हाला आवडत असेल भातामध्ये तरच टाका, आवडत नसेल तर टाकू नका. आणि ना ही धन्या जिऱ्याची पावडर आहे ती अशी टाकलेली आहे. वरून टाकलेली ही कोथिंबीर आणि ना हे अर्ध लिंबू आहे ते आता पिळून घेते. आता ह्या भातामध्ये ना हा तूप टाकते. तुपामुळे ना भात मोकळा होतो आणि चवही छान लागते. आणि ना हे चवीनुसार मीठ घातलेले. भात शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, 10 मिनिटात भात शिजेल.
भात आहे ना आता तयार झालेला आहे आणि ना आता मुलांना वाढून घेते.